नाम नावाचा प्रसाद प्राप्त झाल्यानंतर भक्तीची यात्रा सुरू झाली. हळूहळू ढाळे ढाळे मात्र त्या ठिकाणी अनंत जन्मापासून विटलेलं चित्त, वितुष्ट झालेलं चित्त, मलिन झालेली बुद्धी, मलिन झालेलं मन, मन बुद्धी चित्त आणि अहंकार चतुर्विध चिन्ह अंतकरणाचे. आपण म्हणतो मी मनापासून बोलतो, पण हे चार गोष्टी एकत्रित येतात तेव्हा हृदयापासून गोष्ट घडते. आणि मग मात्र हे चारही गोष्टी अंतकरणापासून, मग त्या ठिकाणी हे जे अनंत जन्मापासून मलिन झालेलं जे चित्त आहे, अंतकरण आहे, हे मात्र त्या ठिकाणी शरणागती केल्यामुळे काय होतं, शरणागती केल्यामुळे काय होतं, त्याला अनेक प्रकारचे भाव तयार होतात बरं का, अनेक प्रकारचे भाव तयार होतात. मग तो सत्वगुणी जीव असतो, रजोगुणी असतो, तमोगुणी असतो. अनुग्रह घेतल्यानंतर भाव 8 प्रकारचे भाव जीवाच्या ठिकाणी तयार होतात. आणि ते भाव जसेच्या तसे राहतात असं नाही, ते भाव काही काळाने बदलतात. ते भाव जसजसा जीव चिंतन करतो, नामस्मरण करतो, अनंत जन्मापासून जी मलिनता आहे ती साफ होते. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ आणि येऊनी गोपाळ राहे तेथे. आणि ते निर्मळ झाल्यानंतर त्या ठिकाणी मात्र संत त्याला काय करतात, तर मात्र त्याला परत दुसरं नाम दिलं जातं, ज्याला प्रबोध असं म्हणतात. देव आणि तू वेगळा नाही, देवाचं आणि तुझं स्वरूप एक आहे, याचं प्रत्यक्ष अनुभवाला त्याला आणून दिलं जातं. मग जिकडे पाहे तिकडे देव, अशा पद्धतीचं त्याच्या जीवनामध्ये मार्गक्रमण होतो. आणि म्हणून मात्र एकदा का जीवाला प्रबोध झाला का नाही, त्याने त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याने ते सुमिरन केलं पाहिजे. 2.5-3 महिने 4 महिन्यापर्यंत ते शरीराला वळण पडलं मग पुढं ठीक आहे, पण वळण पडेपर्यंत तरी त्याने ते केलं पाहिजे. म्हणजे अगोदरच तीळ, अगोदरच जीव, आणि त्याच्यात म्हणजे प्रबोध. हा नाम म्हणजे तीळ आणि प्रबोध म्हणजे गुळ. हे जर मात्र एकत्रीकरण आलं तर त्याच्याने विशिष्ट अशा प्रकारचं जीवनाला योग्य अशा प्रकारचं जीवनाचं वातावरण, हा मात्र भक्तीचं वातावरण त्याच्या जीवनामध्ये हा प्रफुल्लित होतं, भक्तीला उधाण येतं. आणि अशा पद्धतीने मात्र तो जीव त्या ठिकाणी तृप्त होतो, तृप्त. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, म्हणून साधू संतांनी दिवाळी असो, आखाजी असो, कुठलाही सण असो, त्याच्या मागे जो दृष्टिकोन आहे साधू संतांचा तो फक्त एवढाच, मला प्राप्त करणारा जीव, मला ओळखण्यासारखा शरीर मी ज्याला दिलंय त्याने माझ्यापर्यंत येण्याकरता प्रयत्न करावा. म्हणून अनेक त्योहाराने मात्र त्या ठिकाणी, जसं आजचं निमित्त आहे ना, या निमित्ताने आपण कीर्तन सांगतोय, त्या तसंच मात्र दिवाळी आखाजी हे सुद्धा काय आहे, निमित्तच आहे. कशा करता? जीवाला देवाकडे जाण्याकरता. विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, म्हणून महाराज म्हणतात की बाबा ही इतकं सोपंही नाही हो बरं का, आपल्याला असं वाटतं फार सोपं आहे. भक्ती ते कठीण सुळावरील पोळी, निवडी तो बडी विरळा शूर. तुम्हाला सांगू, आंबा असतो ना आंबा, आंब्याला मोहर येतो, मोहर.
मोहर आल्यानंतर आंब्याला असं भरपूर मोहर आल्यानंतर अशा गुटल्या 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 बऱ्याचशा होतात, पण सगळे आंबे होत नाही, कैऱ्या पण होत नाही. काही हवा येते, झुळूक येते, पडून जातात. काही कोणी पाचरा टोकी देस, कोणी मागे पुढे काही चावी देस, तो तथा निघ जात, येतच नाही परत भेटाले. हो, अशा बऱ्याच प्रकाराने बऱ्याच कैऱ्या झटकाय जातीस. हो, आणि मग त्याच्यानंतर काही कैऱ्या थोड्याशा पक्क्या होतीस, अशा मजबूत अशा मापाच्या होतात. आणि मापाच्या झाल्या की सगळ्यांचं लक्ष त्यांच्याकडे असतं बरं का. म्हणून अर्जुनाला कायम भगवान परमात्माचे पंखाखाली घालायचे. कोणी असे ऋषी मुनी आले, महर्षी आले, विद्वान लोक आले का, अर्जुन तू आता मागे थांब, पुढे नको जाऊ, तेच ना भरोसा नाही, या काय सांगतील तुले, काय दूध पाजी जातील भरोसा नाही. म्हणून ध्यान ठेवणं पडत. काही लोक म्हणतात तेच नाही, तेच ना गट आलग पडली ना, हा गट, अरे वडांग लावणीच पडी नाही लाई ते डुकरे सरी जाती नाटी. विठाला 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 विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला
हो, कारण खरी जी चिंता असते ना तर ती आईलाच असते, दुसऱ्याला नाही. आई एखाद समजा एखाद्याची लहान लेकराची आई गेली समजा शेतात आणि शेजारची बाई अगदी करिश्मा कपूर सारखी सुंदर आहे आणि ती आली लेकराजवळ, ती म्हणते बाळ्या हे डिग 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 डिग, तर ती शिलक मन माई ती कशी कवाय ना नकटी हो काही हो बेंद्री हो, तुनं काम नाही, पाचशी का तू उचलशी का लावशी का छाती लावशी नाही लाव, लाई कोण मायच, जैशी तैशी माय बरी आणि मानाल ते माना येरी. विठाला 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 विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
हो, आणि म्हणून सज्जन हो, चांगला जर बारकाईने विचार केला, आईचं अंतकरण घेऊन संत नामदेव महाराज म्हणतात की बाबा परमार्थामध्ये हे सोपं नाही. हे जे परमार्थ जी गोष्ट आहे ना, आपण म्हणतो परमार्थ काही काहीच नाही, किलो ना टाय पावशेर ना टाका जिबू, पण नाही सुधारणा त्यातले आयुष्य निंगय 60 60 70 70 वारे इसड्या फोक गाया देत असते अजून बी. हो, गणच सापडाय दिसू तुमले, वारी करणारा त्याच ना 50% सापडत नाही तसा असा गाय देतच ना तुले ती सून सून ना डोळ्या टच कशी ना आसू येतच, म्हणजे कितलं काम आहे तिने 60 60 वाऱ्या करीन. महाराज भगवंताचा जो मार्ग आहे तो हृदय परिवर्तनाचा मार्ग. हृदय बदलतात आणि जर बदलत नसेल लबाडे, तुला ते जमलंच नाही. हो, तुला तो जिव्हाळा तो ओलावा तुझ्या हृदयात कधी प्रवेशच केला नाही. कारण रोमांच पुलक नाही जव उठिले, जव नाही झाले सजल नयन, हरी भक्तीचे सुख कळले जे म्हणती लटिके बोली जे ती उभय लोकी. मी नाही म्हणत, नामदेव महाराज म्हणतात बरं का. नामदेव महाराज म्हणतात की तुम्ही खोटं बोलताय, ती पोहोचलंच नाही, हृदयापर्यंत नाही गेलं. नर्मद्याच्या गोट्यासारखं गडबडत राहिला, चिकना बुलूम झाला, पण तू धक्का लागू दिला. विठाला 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 विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, भागवत सांगतं, भागवत महाराज, हे वेदशास्त्रागम्य सकळ देवासी अतिदुर्गम, जेने मी लुभदे पुरुषोत्तम ते हे भक्ती प्रेम रहस्य. अरे वेदांना जी जमलं नाही, वेद जाणो गेला तो पुढे मौनावला, ते गुह्य तुझला प्राप्त कैसे. महाराज सहस्रमुखाचा वर्णिता भागला, हर्ष जया झाला तेने मुखे. महाराज म्हणतात की हे इतकं वेदशास्त्र अगम्य, हा सकळ देवाशी अतिदुर्गम, देवाधिकांची सुद्धा टाप नाही कुठे, कैवल्य सुखाच्या पुढे, इतकं ते मोलाचं असतं. आणि म्हणून जेने मी लुबधे पुरुषोत्तम ते हे भक्ती प्रेम रहस्य. आणि त्या भक्ती प्रेम रहस्यामध्ये मात्र तो जीव संतांच्या कृपेनं उत्तीर्णतेला ज्या वेळेला जात असतो ना, त्यावेळेला अनेक प्रकारचे त्याच्या ठिकाणी मात्र अनेक प्रकारचं त्याच्या ठिकाणी कधी शरीर पीडा असते, कधी समजा त्याला अनेक प्रकारची संकटांना तोंड द्यावं लागतं, आतून तोंड द्यावं लागतं, बाहेरून तोंड द्यावं लागतं. कधी समाज जगू देत नाही बरं का, समाज जगू देत नाही, कधी घरातून त्रास होतो, कधी गल्लीतून त्रास होतो, कधी समजा तालुक्याच्या ठिकाणाहून त्रास होतो, अनेक पद्धतीने. आणि बाहेरून जरी समजा पोषक वातावरण मिळालं ना, तरी सुद्धा प्रारब्ध संचित क्रियमानाचं गाठोडं सोबत असल्यामुळे हा अंतकरण जे आहे, अंतकरणाची त्याच्यावर कृपा होत नाही बरं का, नाही होत, अंतकरणाची त्याच्यावर कृपा होत नाही. महाराज म्हणतात की बाबा रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जन आणि मन. हो, जसं एखादा शूरवीर हातात तलवार घेऊन लढाई करतो ना, तसं भक्ताचं कार्य आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हो, आणि म्हणून तुकोबारायांना म्हणावं लागलं एका ठिकाणी, मऊ मे नाहुनी आम्ही विष्णुदास, मऊ मे नाहुनी आम्ही विष्णुदास,
मौने लावून आम्ही विष्णुदास, मौने लावून आम्ही विष्णुदास,
हा कठीण वज्रास भेदू ऐसे, कठीण वज्रास भेदू ऐसे, कठीण वज्रास भेदू ऐसे, मऊ मे नाहुनी आम्ही विष्णुदास, मऊ मे नाहुनी आम्ही विष्णुदास.
मौने लावून आम्ही विष्णुदास, मौने लावून आम्ही विष्णुदास.
मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे. हो, असा संघर्ष करून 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 इतका फिट होतो आणि अधिकारी वर्गात मग मात्र तो मोडला जातो बरं का. अधिकारी म्हणजे असं नाही, हा सकारामने काही म्हणून तुकारामने करा ना बुवा असा विषय नाही बरं का. अधिकारी हा विषय तसा नाहीच. अधिकारसाठी पात्र बनावं लागतं. पात्र सोनाना पात्र माज वाघींना दूध सापडस. पात्र कशाचं असावं लागतं? सोन्याचं, तरच वाघिणीचं दूध थांबतं. कारण हे जे आहे साधू संतांचं जे मात्र जिवंत अशा प्रकारचं कैवल्य सुखाचं जे प्रसाद आहे, हे प्रसाद टिकवण्याकरता पात्र सुद्धा तितक्याच मोलाचं संघर्ष करून करून तुका म्हणे तेची संत सोशी जगाचे आघा टाकीचे गाव सोसल्या वाचून देव पण येत नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हो, येवा करून जमत हा विषय येवा दाव्याचा नाहीच. महाराज म्हणतात हा विषय स्पर्धेचा नाही, देखा देखीचा नाही. हा विषय
देखा देखी लिया जोग, देखा देखी लिया जोग, देखा देखी लिया जोग, देखा देखा लिया जोग, देखा देखा लिया जोग, देखा देखा लिया जोग, देखा देखा लिया जोग. घटे काया बळे रोग, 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 घटे काया बळे रोग. देखा देखी लिया जोग, देखा देखी लिया जोग, देखा देखी लिया जोग, देखा देखी लिया जोग, देखा देखा लिया जोग, देखा देखा लिया जोग, देखा देखा लिया जोग, देखा देखा लिया जोग.
हो, देखा देखी लिया जोग घटे काया बडे रोग. एक दुसऱ्याचं बघून बघून येवा दावा करून हे जमणार नाही. अतिशय याच्यामध्ये संघर्ष करून आणि फिट होता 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 एक दिवसाचा खेळ नाही, अनेक मात्र त्याला संघर्षातून तो जीव त्या ठिकाणी पुढं जातो. आणि एखाद्या वेळेस त्या क्षेत्रामध्ये भक्तीच्या प्रांगणामध्ये चालता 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 नवल अहंकाराची गोटी विशेष न लगे अज्ञानापाठी सज्ञानाच्या झोंबेकंठी नाना संकटी नाचवी. तुम्हाला सांगू दादा, चांगले चांगले मोठे जपी तपी संन्यासी यती असे लोक सुद्धा कधी कधी आपल्याला असं वाटतं हे चुकीचं वागतायत बा काहीतरी यांच्याकडून, पण ते चुकीचं वागत नाही. भगवंत त्यांची कसोटी घेत असतो.
आणि त्या काळामध्ये तो पास होतो का, तिथून तो बाहेर येतो का, याच्याकरता मात्र भगवंत त्याची लीला करत असतात ईश्वर. आणि परमात्मा त्या लीलेमध्ये, परमात्म्याच्या त्या लीलेमध्ये ज्या वेळेला तो आतून आणि बाहेरून, अंतर्मन आणि बहिर्मन याने परिपक्व झालेला जो सत्पुरुष असतो की ज्याला काहीच नकोय, या बोधावर ज्याचं जीवन आहे, हा या वृत्तीवर ज्याचं जीवन आहे, वृत्ती सहित मज लपवी, अशा पद्धतीचं ज्याचं जीवन आहे ना, तो त्या ठिकाणी मात्र उत्तीर्णतेला येतो. आणि उत्तीर्णतेला आल्यानंतर महाराज म्हणतात तो हरिदासाच्या कॅटेगरीमध्ये येतो. हरिदास कोणाला म्हणतात? हरीची या दासा हरी दाही दिशा. अगोदर तीळ, मग गुळ, नाम प्रबोध, आणि मग काय, तरच तो हरिदास, तरच तो काय होईल, हरिदास होईल. प्रबोध म्हणजे काय, सगळीच ठिकाणी देव, सुईच्या टोका एवढी जागा नाही ज्या ठिकाणी ईश्वराचं अस्तित्व नाही, असा भाव हृदयाच्या ठिकाणी प्रतिष्ठित होणं, ते ज्ञान हृदय प्रतिष्ठे, शांतीचा अंकुर फुटे, विस्तार बहु प्रगटे आत्मबोधाचा. हे समस्त ही श्री वासुदेवो, ऐसा प्रतिती रसाचा ओतला भावो, आणि भक्ता माझी रावो ज्ञानिया तोची. म्हणून आत्मप्रकाशे चोखे, जो आपण पाची विश्व देखे, तो देहेची परब्रह्म सुखे, मागो येईल विठ्ठल.
विठ्ठला.
आणि मग अशा अशा भक्ताला, अशा हरिदासाला, ज्याला दाही दिशांना परमात्मा दिसतो, अशा हरिदासाला नजर लागू नये. हे पांडुरंगा, हे दयानिधान, हे कृपानिधान, करुणानिधान, हा अशा हरिदासाच्या कुळाला किंवा हरिदासाला आकल्प अशा प्रकारचं आयुष्य दे, कारण जगाला त्याची गरज आहे. आत्यंतिक दुःखाची निवृत्ती, परमसुखाची प्राप्ती तळागाळातल्या समाजाला ती वस्तू मिळावी याच्याकरता त्या संत पुरुषाची, त्या महापुरुषाची गरज आहे. आणि म्हणून त्याला अखंड अशा प्रकारचं आयुष्य दे माझ्या हरिदासांना. अभंगाचं प्रथम चरण.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, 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 अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. माझी सकळा हरीच्या दासा, माझी सकळा हरीच्या दासा, कल्पनेची न हो कवने काळी, कल्पनेची बाधा न हो कवने काळी.
माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो
कवने काळी,
कल्पनेची बाधा न हो
कवने काळी, कवने काळी.
अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा हरीच्या दासा. सज्जन हो, भयंकर अशा प्रकारचं वातावरण आहे. तुम्हाला कल्पना नसेल एवढे लोक जमवण्याकरता किती हृदय वाटलं असेल याची कल्पना करा. सोपं वाटतं आपल्याला, सोपं वाटतं. आज घरचे लोक घरच्यांचं ऐकत नाही, घरचे लोक घरच्यांचं ऐकत नाही, पती पत्नीचं ऐकत नाही, पत्नी पतीचं ऐकत नाही, सक्का भाऊ रक्ताचं नातं असून ऐकत नाही, पण जीवाला जीव टाकणारे लोक तयार होतात. कसं काय होतात ते? हृदय वाटावं लागतं, हृदय. आणि संघर्ष करणारा कोण असतो हे कुणाच्याच नजरेत नसतं. आपलं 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 जे प्रेम आहे आपल्या परिवाराचं काढून आणि संपूर्ण समाजाला वाटणारा सत्पुरुष हा रात्रंदिवस त्या विचारात असतो. कीर्तन करणं चॉकलेट आहे, मी मागच बोलून गेलो. कीर्तन करणं लई सोपं हो. हा, कीर्तन करणं इतकं सोपं ना, दाखला पोरांना आत्मा चॉकलेट देतच ना तितकं सोपं आहे कीर्तन सांगणं. पण अधिकारी वर्गामध्ये मोडून जगत कल्याणासाठी, लोक कल्याणासाठी आपलं हृदय सतत तडफडा मारतं, सतत तडफडतं. हा, याला म्हणतात अधिकारी. हा, याला म्हणतात अधिकारी वर्ग, याला म्हणतात. आणि मग असे जे अधिकारी वर्ग असतात यांना मात्र अकल्प आयुष्य मिळावं असं मात्र संत नामदेव महाराज अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा हरीच्या दासा. आणि म्हणून संत नामदेव महाराज मागतात. आता वास्तविक पाहता भक्ताचं जे आहे ना, मागण्याचा हा विषय त्यांच्या जीवनातून काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलांची रीत जाणत असो. मागत नाही, जो मागतो तो मांगरवाडी. भक्त कधी कोणाकडे मागणार? आणि मागणारा भक्त देवले आवडत. गायले गोचिड आवडस का? गोचिडले गाय आवडस का नको? गायले गोचिड आवडत नाही, पण गोचिडले मात्र गाय आवडस. तसं मात्र मागणारे जे